नमस्कार. शिव शिवनेरीवर शिवबा जन्मला राजांचा अधिपती, शिवनेरीवर शिवबा जन्मला राजांचा अधिपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्ही आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्ही आम्हाला नाही कुणाची भीती. प्रतिपदेच्च लेखेव वर्धिष्णु विश्ववंदितो शाह सुनो शिवसे शाह मुद्रा भद्राय राजते. तर मित्रांनो, याचा अर्थ असा होतो मराठीमध्ये की प्रतिपदेचा चंद्र जसा कले कलेने वाढत जातो आणि साऱ्या जगाला दाही दिशांना प्रकाश देतो, त्याचप्रमाणे शहाजीराजे भोसले यांचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराजांचा कीर्ती पराक्रम ही दाही दिशांना टिकून राहो, गुंजत राहो. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी, दोन हजार सैन्याशी एकटा झुंज देतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी तो लढत राहतो त्याचं नाव तानाजी, दिल्लीहून एकटा आठ तासात घोडा परत पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी, शत्रूच्या छावणीत घुसून सोन्याचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, वाघाला सामोरे जाऊन वाघाला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या साऱ्यांना जमा करून <clears throat> स्वराज्याच्या नंदनवनाचं तोरण बांधतात ते म्हणजे छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. तर सूर्याच्या सोनेरी किरणांनी, सूर्याच्या सोनेरी किरणांनी मिटला अंधार, शिवदिनाची उगवली पहाट, प्रत्येकाच्या हृदयात उसळली शिवप्रेमाची लाट. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. जिजाऊंचे पुत्र, गोरगरिबांचे छत्र, महामेरू, पराक्रमी, जिद्दी, चिकाटी वृत्तीचे, दूरदृष्टी वृत्तीचे आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी आणि त्यांच्या मातोश्री जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला आणि तेही शिवनेरी गडावर. शिवनेरी गडावरील शिवाई देवीच्या नावावरून त्यांचं नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं. म्हणतात ना, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याच्याप्रमाणे शिवा हे लहानपणापासूनच चौकस वृत्तीचे होते. त्यांना कोणतीही गोष्ट जास्त वेळ सांगावी लागायची नाही, ते पटकन शिकून घ्यायचे. आणि म्हणूनच हे हे सर्व गुण ओळखूनच त्यांना स्वराज्य स्थापनेचे कडू पाजण्याचे जिजाऊ यांनी औष कडू पाजण्याचे औषध जिजाऊंनी द्यायला सुरुवात केलं. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती म्हणावी तेवढी कमीच आहे, कारण शिवाजी महाराज हे लहानपणापासून खूपच जिद्दी आणि चिकाटी होते. आणि ते म्हणता म्हणता त्यांचे प्रशिक्षण हे दादोजी कोंडदेव आणि जिजाऊ यांच्या हाताखाली झाले. आणि म्हणता म्हणता ते बारा वर्षाचे झाले आणि ते बाराव्या वर्षीत पुण्याचे जहांगीर झाले. ते काय उगीच झाले, कारण त्यांच्या ते अद्भुत गुण होते. आणि त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी सतराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन रक्ताचा अभिषेक देतात, घालतात आणि स्वराज्य स्थापनेची शपथ घेतात. छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल बोलायचं असले तर इथे जन्मला एक राजा शिवनेरी गडावर, इथे जन्मला एक राजा शिवनेरी गडावर, माझ्या राजांचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या जगावर, गडकिल्ल्यांच्या दगडावर. इथे एक असा शिवाजी राजा होता, त्यांना भीती नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती, आशीर्वाद होता आई भवानी मातेचा आणि आई जिजाऊचा. त्यांच्याच आशीर्वादाने महाराजांनी मोठे मोठे पराक्रम केले. तेच पराक्रम म्हणजेच पन्हाळगडावरून सुटका, औरंगजेबाच्या तावडीतून सुटका करून घेणे, शाहिस्तेखानाची बोटे कापणे आणि त्यातूनच हिंदवी स्वराज्याची स्थापना. म्हणून मला महाराजाबद्दल म्हणावंसं वाटतंय की राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस, राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस, राजे तुम्ही होता म्हणून दिसली दारात तुळस, भरून राहिले सुवासिनीचे कपाळ आणि आम्हाला दिसली हिंदवी स्वराज्याची सकाळ. तर मित्रांनो, महाराजांच्या जीवनात एक महत्त्वाची गोष्ट होती, ते म्हणजे नियोजन. कारण नियोजन केल्याशिवाय महाराज हे कोणतंच काम करीत नव्हते. त्याचप्रमाणे हे नियोजन एक उदाहरण द्यायचं असेल तर अफजल खानाचा वध करण्यासाठी महाराजांनी तब्बल एक वर्ष नियोजन केलं होतं, तेव्हाच कुठे अफजल खानाचा वध हा सफल झाला. आणि म्हणून मित्रांनो, त्यांचाच एक अजून एक अनुभव सांगायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजाच्या काळात एक राजाचा पाटील म्हणून राहायचा आणि त्या माणसानं पाटलानं काय केले का, गरीब मुलींच्या मुलीवर अत्याचार केला. पण राजांच्या कानावर जेव्हा ही बातमी गेली तेव्हा त्यांनी फरमान सोडलं की अशा जनावरी वकवकल्या नजरांच्या माणसाचे हात पाय कलम करा.
ती जर व्यक्ती आज इथे आमदार खासदार कुणी असे आजच्या काळात जर राहिली असती तर ही गोष्ट झाली असती का? नाही, कारण ते प्रकरण तिथेच दाबून टाकलं होतं. आणि म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, ओम बोलल्याने मनाला शांती भेटते, आई बोलल्याने मनाला शक्ती भेटते, राम बोलल्याने पापातून मुक्ती भेटते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद भेटते. म्हणून मला म्हणावंसं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजच एक स्वराज्याचे खरे शिले शिलेदार आहेत. म्हणूनच आम्हाला त्यांच्यामुळेच आम्हाला आमच्या हक्काची मराठी माणसांना जागा मिळाली, एक हक्काचं व्यासपीठ भेटलं. व्यासपीठ म्हणजेच आम्हाला जगायला महाराजामुळेच मिळालं, शिकायला एक नवीन आत्मविश्वास भेटला महाराजांच्याच या कर्तृत्वामुळे. आणि म्हणून मला म्हणावंसं वाटतंय, अंधार फार झाला आता उजेड पाहिजे, अंधार फार झाला आता उजेड पाहिजे, राष्ट्राला पुन्हा एकदा, राष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, पुन्हा एकदा शिवा पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.